जागतिक महिला दिनानिमित्त शिवस्फूर्ती प्रतिष्ठान व वारसा सोशल फाऊंडेशन आयोजित महिला मेळावा visranwadi pune येथे संपन्न झाला. शिवस्फूर्तीमधे प्रचंड अशी ऊर्जा आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या असंख्य महिला आणि प्रतिष्ठान करत असलेले विविधांगी काम हे उल्लेखनीय आहे, असे प्रतिपादन सकाळच्या कार्यकारी संपादक शीतल पवार यांनी केलं. दोस्ती जिंदाबाद असे म्हणत अध्यक्षस्थानी असलेल्या डॉक्टर गीताली विम यांनी स्त्री चळवळ म्हणजे पुरुषविरोधी नाही तर ती स्त्री पुरुष समतेचा हुंकार देणारी चळवळ आहे. स्त्रियांनी सक्षम होऊन मैत्रभाव जोपासत एकमेकींना हात देत पुढे जाणं गरजेचं आहे, असं त्या म्हणाल्या. विचारपीठावर याप्रसंगी पुणे मनपा निवृत्त अतिरिक्त आयुक्त dhyaneshwar molak, ॲडव्होकेट shilaja milak व prachi dudhane उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जिजाऊ वंदना व सावित्री नमन जान्हवी दुधाने व विमल सोंडे यांनी सादर केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिवस्फूर्ती प्रतिष्ठानच्या अध्यक्ष ॲडव्होकेट shilaja milak यांनी केले व या महिला मेळाव्याची पार्श्वभूमी व रूपरेषा सांगितली. याप्रसंगी prachi dudhane व प्रतिष्ठानचे मार्गदर्शक dhyaneshwar molak यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मेळाव्याला इतिहास संशोधक डॉक्टर शालिनी मोहड, राष्ट्रवादी पुणे शहराध्यक्ष मृणालिनी वाणी, संत गोरोबाकाका शिक्षण संस्थेच्या उपाध्यक्ष किरण तावरे असे अनेक मान्यवर उपस्थित होते. जागतिक महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रातील महिलांना सन्मानित करण्यात आलं. यामध्ये डॉक्टर पिया कापगते गौपाले वैद्यकीय व साहित्य, अर्चना झेंडे सामाजिक व शैक्षणिक कार्य, सुरेखा वाकुरे उद्योजिका, अनिता सावंत देशपांडे चित्रकार, फरजाना सय्यद सामाजिक व धार्मिक, विमल सोंडे प्रशिक्षक महिला उद्योग, रंजना हांगे पर्यावरण सेंद्रिय शेती, जयश्री घावटे सामाजिक कार्य अशा 8 कर्तृत्ववान महिलांचा समावेश आहे. जिजाऊ सावित्री पुरस्काराने त्यांचा सन्मान करण्यात आला. दुसऱ्या सत्रात सोलापूरच्या आधुनिक बहिणाबाई विमल माळी यांची खुमासदार मुलाखत कवयित्री स्वाती पाटील यांनी घेतली. तिसऱ्या सत्रात Rotary Club Lokmanyanagar, Rotary Club Sinhagad Road, Data Excel Solution Private Limited यांच्या CSR फंडातून शिवस्फूर्ती प्रतिष्ठानच्या महिला बचत गटातील 16 गरजू महिलांना शिलाई मशीन व पिठाची गिरणी घरगुती व्यवसायासाठी देण्यात आली. यासाठी रोटरी क्लबचे अविनाश तरवडे व डॉक्टर सीमा खैरे यांनी यापुढील काळात जास्तीत जास्त महिलांना अशी मदत देण्याचे आश्वासन दिले. प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष राजाभाऊ चोपदार यांनी महिलांना मार्गदर्शन केले. महिला बचत गटातील व्यवसाय करणाऱ्या महिलांनी घरगुती वस्तू, लोणची, पापड, पुस्तक विक्री, आयुर्वेदिक प्रॉडक्ट तसेच हँडमेड ज्वेलरी असे विविध स्टॉलचे आयोजन केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लता पाडेकर यांनी केले, तर सहाय्यक शिक्षक प्रमुख शिल्पकला रंधवे, शीतल डोळे, जान्हवी दुधाने यांनी महिलांचा परिचय करून दिला. कार्यक्रमाचे संयोजन shilaja milak, prachi dudhane यांनी केले होते. शेवटी shilaja milak यांनी आभार प्रदर्शन केले व कार्यक्रमाची सांगता झाली.